Welcome back to Vrushali Dixit Llyve, a channel for soulful poems. Don't forget to subscribe for more. नमस्कार सगळ्यांना. मी ही एक नवीन खूप मनाच्या जवळची सिरीज घेऊन आली आहे. आईचं प्रत्येक वाढदिवसाचं पत्र मुलासाठी, एक अशी मनापासून आलेली कल्पना जी प्रत्येक आईला आपल्या मुलाला सांगायची आहे. Birthday letter to son series, first letter, episode one, my little miracle, my son. First birthday letter from mom to son with love. Varad बाळा, आज तू एक वर्षाचा झालास. विश्वास बसत नाहीये. किती पटकन वेळ गेली ना. कालच्यासारखं वाटतं जसं की जेव्हा तू पहिल्यांदा रडलास आणि मी हसत होते, कारण त्या क्षणी मला समजलं की आता माझं आयुष्य कायमचं बदललं आहे. तुझ्या छोट्या हातांनी माझ्या बोटांना पकडलंस आणि तिथून माझा सगळा आईपणाचा प्रवास सुरू झाला. आता तुझी ती चालण्यासाठी शिकण्याची धडपड बघते. कधी पडतोस, पुन्हा उठतोस आणि मग माझ्याचकडे बघतोस आणि हसतो. त्या छोट्या हसण्यात एक जादू आहे रे. थकल्यासारखं वाटलं तरी सगळं विसरायला लावतोस बघ तू मला. आज तुला काही शिकवायचं नाही आहे मला, तू अजून खूप छोटा आहेस. पण एक छोटीशी इच्छा नक्की आहे माझी, की तू जसा आहेस तसाच राहा, प्युअर, इनोसंट आणि हॅपी. जग कितीही बदललं तरी तू तुझं मन असंच स्वच्छ ठेव. आईला माहीत आहे एक दिवस तू मोठा होशील. शाळा, मित्र, अभ्यास, करिअर सगळं येईल, पण माझ्यासाठी तू नेहमी तोच लहानसा मुलगा राहशील जो झोपताना माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपायचा. तुझा पहिला वाढदिवस म्हणजे माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. आयुष्यात कितीही लोक भेटतील, पण तुझ्यासारखं प्रेम मला कुणाकडूनही मिळणार नाही बाळा.
तू आयुष्यात असाच हसतमुख राहा आणि जिथे जाशील तिथे थोडं प्रेम, थोडं सुख आणि थोडी दया, समजदारी घेऊन जा. आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. Happy first birthday, my little miracle. Lots of love from mom. अशाच आईच्या भावनिक पत्रांसाठी Subscribe करा. पुढच्या भागात दुसऱ्या वाढदिवसाचं पत्र बघूया. भेटूया लवकरच. ही पूर्ण playlist नक्की पहा. प्रत्येक वाढदिवसाच्या पत्रात एक वेगळी कहाणी बघायला मिळेल आणि मला खात्री आहे तुम्ही हसालही आणि भावूकही व्हाल. लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. डिस्क्रिप्शनमध्ये आणि एंड स्क्रीनवर मी पूर्ण playlistचे लिंक्स दिलेत. तिथून पहा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणतं पत्र मनाला जास्त भावलं. या प्रवासात तुमची साथ मला खूप महत्त्वाची आहे, कारण प्रत्येक शब्दामागे आहे एक भावना, एका आईचं हृदय. Thanks for watching. पुन्हा भेटूया पुढच्या पत्रात. तोपर्यंत नमस्ते.